नमस्कार सतर्क प्रेक्षक हो, आपल्याला माहीतच आहे की आतापर्यंत सतर्क इंडिया न्यूजने विविध प्रकारचे सामाजिक उपक्रम हाताळले आहेत आणि त्यांची दाद घेतलेली आहे. आणि याच अनुषंगाने आपल्याला माहित आहे की आता आपण आहोत कराड तालुक्यापासून जवळ असले, कराडपासून जवळच असलेल्या वहागाव या ठिकाणी. आपल्याकडून समाजसेवा घडावी हा मुख्य उद्देश सोबत घेऊन ना नफा ना तोटा या तत्वावर इथं वाघावच्या सरपंच इथं आहेत माझ्यासमोर. तर नमस्कार.
नमस्ते.
आणि त्यांनी हा उपक्रम गेली चार वर्ष राबवत आहेत. अजूनही आपण सखोल माहिती घेणार आहोत सरांच्याकडून. जाणून घेऊया की या उपक्रमापाठीमागचं त्यांचं ध्येय काय आहे आणि हा उपक्रम गेली किती वर्ष झालं यशस्वीपणे राबवतात आणि आतापर्यंत किती लाभार्थ्यांना याचा लाभ झालेला आहे. प्रेक्षक हो, दिसतोय आपल्याला समोर वह्या आहेत आणि समोर स्वतः सरपंच साहेब आहेत. सर, प्रथम आपण नाव सांगा. अख्खा महाराष्ट्र पाहतोय, महाराष्ट्रातील प्रत्येक घरातील प्रत्येक प्रेक्षक पाहताय.
नमस्कार, मी संग्राम पवार, अ, माजी सरपंच, ग्रामपंचायत वहागाव. आपलं माझ्या ऑफिसमध्ये सर्वांचं स्वागत आहे. अ, तुम्ही विचारलं की हा उपक्रम अ, गेले किती वर्ष तुम्ही राबवताय, तर गेले चार वर्षापासून आम्ही हा उपक्रम राबवतोय. उपक्रमाचा उद्देश असा आहे की ग्रामीण भागातील जी काही मुलं आहेत, शिक्षणासाठी पालकांचा बराच ख- पैसा खर्च होतो आता वह्यांच्या वरती, दप्तरांच्या वरती, बाकीच्या साहित्याच्या वरती. मग आपण यांच्यासाठी काय करू शकतो का, असा एक मनामध्ये विचार आला. तर अं, आपल्या कराडमध्ये अं, महाराष्ट्र नवनिर्माण सेना मनसेमार्फत गेली बरेच वर्ष हा उपक्रम राबवला जातो की ना नफा ना तोटा तत्वावरती वह्या विक्री. मग त्यांचा एक आदर्श घेऊन त्यांच्या पावलावरती पाऊल टाकून मी अं, स्वतः आपण करायचं ठरवलं. मग चार वर्षापूर्वी आम्ही वाघावमध्ये हा उपक्रम राबवायला सुरुवात केली की आपण ज्या दरामध्ये कंपनीच्या वह्या येतात त्याच दरामध्ये लोकांना अवेलेबल करायच्या. काही अं, जर सहाशे रुपये डझन असेल तर आमच्या इथं अगदी ती चारशे रुपये डझन पर्यंत मिळते. दोनशे रुपये अं, तीनशे रुपये डझनाची वही अगदी शंभर दीडशे रुपये डझनामध्ये मिळते. म्हणजे एका पालकाला दोन विद्या दोन जर प- पाल्य असतील तर त्यांच्या वह्यांसाठी खरेदी करण्यासाठी ज्यावेळी ते येते तर साधारण त्यांचे सातशे आठशे रुपये वाचतात. म्हणजे पाचशे हजार रुपये जरी त्यांचे वाचले तरी त्या वाचलेल्या पैशातून ते आपल्या मुलांसाठी एखादा ड्रेस घेऊ शकतात किंवा नंतरच्या ज्या काही गरजा आहेत त्या पूर्ण करू शकतात. अं, कराड उंब्रज पट्ट्यातली जी गावं आहेत त्या गावामधून जवळजवळ सहाशे कुटुंबांनी आमच्या इथे येऊन वह्या घेऊन गेले. त्याचं एक खूप मोठं समाधान आहे आम्हाला. म्हणजे अशाच प्रकारे आम्ही पुढे भविष्यामध्ये अं, आणखी नवीन नवीन उपक्रम राबवायचा आमचा मानस आहे, जेणेकरून आपल्या ग्रामीण भागातील अं, लोकांना ज्या अडचणी येतात, आर्थिक अडचणी येतात, त्या आम्ही सॉल्व्ह करायचा शंभर टक्के याच्यातून प्रयत्न करत आहोत.
सर, एक विनंती आहे की पाटणसारख्या दुर्गम भागाकडे पण आपलं लक्ष असावं, कारण आत्ताच आपल्या बोलण्यातून उल्लेख झाला की नाही का इथंच पण ही योजना आहे त्यांच्यापर्यंत पण पोहोचवावी. त्या कार्याला सतर्क इंडियाचे संपूर्ण प्रेक्षक, आमची संपूर्ण टीम यांच्यातर्फे मानाचा मुजरा आणि मी आपले आभारी आहे आपण वेळ दिल्याबद्दल.
धन्यवाद.
धन्यवाद. आणि या पूर्ण अपडेटसाठी सतर्क इंडिया न्यूज मुख्य संपादक विराट कदमसह संतोष जगदाळे, सतर्क इंडिया न्यूज. पाहत राहा सतर्क इंडिया न्यूज, प्रत्येक पाऊल दक्षतेचं. सतर्क इंडिया न्यूज, वाघाव.